अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी पार पडली. यापूर्वी जिल्हा व सत्र न्यायालयात यावर सुनावणी सुरू होती. ती आता पूर्ण झाल्यानं आज या प्रकरणाचा निकाल लागलाय. या निकालानुसार वीरेंद्र तावडेला निर्दोष मुक्त करण्यात आलंय, तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेप आणि पाच लाख दंडाची शिक्षा देण्यात आली आहे. तसंच डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. या प्रकरणावर छगन भुजबळ हे काय म्हणाले ते आता आपण पाहूयात.
खरं म्हणजे हे दोन चार ते ज्या हत्या झालेल्या आहेत दुर्दैवाने, मग दाभोळकरांची, त्याच्यानंतर पानसरे साहेबांची, त्यांच्यानंतर कलबुर्गी, गौरी लंकेश, तर याच्या असं असं सुद्धा मध्ये मध्ये असं येत होतं की हे एक दुसऱ्याशी लिंक्ड आहे. हे हत्या करणारे लोक जे आहेत किंवा काही संघटना आहेत असं वर्तमानपत्रात येत होतं. मला त्याच्याबद्दल काही खात्रीची काही माहिती नाही, परंतु याचा काहीतरी संबंध आहे का? कारण ही सगळे जे आहेत हे सगळे जे आहेत स्पष्टपणे समाजसेवा करणारी सगळी मंडळी होती. निर्भीडपणे जे आहे समाजातील चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवणारे असे समाज सुधारक असे होते. दाभोळकरांच्या बाबतीमध्ये ते अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. किंबहुना महाराष्ट्र सरकारनं अंधश्रद्धाच्या विरुद्ध कायदा निर्माण केला पाहिजे आणि जे जे लोक अंधश्रद्धा निर्माण करत असतील त्यांच्याविरुद्ध पावलं उचलली पाहिजे असा सुद्धा त्यांचा आग्रह होता. आणि नंतर मग काही वर्षाने अर्थातच तो कायदा जो आहे निर्माण केला. आता तो किती इफेक्टिव्ह आहे, नॉन इफेक्टिव्ह आहे हा भाग वेगळा, पण त्यांचा आग्रह होता की अंधश्रद्धेचा जर कोणी कोणी प्रचार प्रसार वापर करत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई कायद्यानं झाली पाहिजे.